ए पोरा, ए पोरा, ओ अरे बस की गाडीत.
नग नग, मला सवय चालायची. रोज पाच सहा किलोमीटर चालत जातो आणि चालत येतो.
अरे बस गाडीत, तुलाच गाडीत नेतो बघ मी. चल. अरे पोरा, कंच्या गावचा म्हणायचं तू?
हेच काट्याची वाडी, पण तुमचं गाव कुठलं?
आणि तुझ्या मोरच माझं गाव आहे. आज काय झालं, बारामतीला निघालो ज्वारीचं बियाणं आणाय, आणि गेल्या वर्षी घरचंच बियाणं लावलं, आणि पिकच आलं नाही की, उगावलंच नाही बघ. म्हणून म्हणलं चला बारामतीत जाऊन बियाणं आणू ज्वारीचं.
उगवलं नाही म्हणजे?
अरे पोरा, असंच असतंय बघ शेतकऱ्याचं. पेरलं तर पिकायचं टेन्शन, आणि पिकलं तर पावसा पाण्याने साथ दिली तर इकायचं टेन्शन. लय वाईट असतंय बघ पोरा, लय वाईट असतंय शेतकऱ्याचं.
हे समजा बदलाय पाहिजे.
अरे होय पोरा, बदलाय पाहिजे बदलाय पाहिजे हे तुझं बरोबर आहे, पण त्यासाठी देवालाच अवतार घ्यायला पाहिजे बघ.
अहो काका, देवाचा अवतार नाही, राबणाऱ्या हाताला सरकारनं साथ द्याय पाहिजे.
होय पोरा, अरे बदलायला पाहिजे हे खरंय बघ. अरे पण कोण बदलणार?
मी बदल मी बदलणार मी बदलणार.
बदल बाबा बदल, पण बदलाय एकट्याच काम नाही र.
आधी एकट्यानंच रस्ता बनवायचा असतो, मग आपाप मागणं लोक येतात. रस्ता महत्वाचा, तो रस्ता मी करीन, मी बदलीन. या गावाचं, या तालुक्याचं, या जिल्ह्याचं, नाही नाही ह्या महाराष्ट्राचं रुपड.
तुझ्या तोंडातनं पडलेला शब्द खरा होऊ दे रे बाबा, खरा होऊ दे.
होणार. मी पुसणार रडणाऱ्या शेतकऱ्याचा अश्रू. आज होणारी भरकट मी थांबवीन. या समस्या माळ्यावर पाणी आणीन आणि इतका मोठा होईल की या गावात बसून दिल्लीला घाम फोडीन. दिल्लीला घाम फोडीन.
ओ, तुझा शब्द ऐकून मला जरा बालिशपणा वाटतोय बघ, पण खऱ्या अर्थाने एका मनाने असं वाटतंय की तू भल्या भल्यांना कात्रजचा घाट दाखवशील. बघ आता तुझ्या शाळेचा रस्ता आलाय बघ, तू उतरून जा आता तू, मला इकडे जायचंय पुढं. हा हा उतर. हा.
चला, दोन आभार.
अ काठेवाडीकर, अय आला का नाव तर सांगून जा की काय आहे ती.
नाव वय शरद गोविंदराव पवार. पवार.